गणित व विज्ञान हे विषय अनेक विद्यार्थ्यांना खूपच अवघड वाटतात. पूर्वीच्या काळी शालेय विद्यार्थ्यांना इंग्रजीची भीती वाटायची, पण आता इंग्रजी शाळांचं वारेमाप पीक आल्यापासून नव्या पिढीतील मुलांची इंग्रजीची भीती दूर पळाली आहे. आता ते गुड मॉर्निंग पासून ते गुड इव्हनिंग पर्यंत सारच अस्खलित बोलू लागले. इतकंच काय, तर इंग्रजीच्या या भडीमारामुळे काही मुलांना मराठी शब्दही आठवत नाहीयेत. ही आपल्या मराठी राज्यातील अभिजात मराठीची शोकांतिकाच म्हणावी लागेल. पण ते जाऊ द्या, इंग्रजीची भीती दूर पळाली असली तरी अजूनही गणित विषय म्हटलं की अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो. पण घाबरू नका, केवळ तुम्हीच नव्हे तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही लहानपणापासून गणितात कच्चे होते, पण त्यामुळे त्यांची प्रगती काही थांबली नाही. अर्थशास्त्र विषयात अभ्यास करून त्यांनी या विषयात पदव्युत्तर पदवी घेतली. राजकारणाच्या अनुभवातून इतरांचं राजकीय गणित बसवण्यातही तरबेज झालेले देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री बनलेत. स्वतः फडणवीस यांनीच एका जाहीर कार्यक्रमातून आपला हा इतिहास सर्वांना सांगितलाय. खोटं वाटतंय तुम्हाला? चला तर मग जाणून घेऊयात याबाबत Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते अलीकडेच नागपुरात जगद्गुरू शंकराचार्य भारती कृष्णतीर्थ महाराज यांनी लिहिलेल्या गणिताच्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. Vedic Mathematics basic to advance level 1, 2 and 3 आणि वैदिक गणित सूत्र अरिथमॅटिक असं या पुस्तकांचं नाव आहे. अलीकडेच बेसिक मॅथ, वैदिक मॅथ वगैरे यासारखे अनेक पर्याय गणितातही शिकण्यासाठी मुलांना उपलब्ध झालेत. पूर्वीच्या काळी फक्त गणित किंवा बीजगणित एवढेच मर्यादित पर्याय होते, त्यातच अनेकांची विकेट पडायची. तर या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिलाय. ते यावेळी म्हणाले की शाळेत असताना मला गणिताची भीती वाटायची. गणिताच्या भीतीपोटी मी 11वीत इकॉनॉमिक्स घेतलं, मात्र त्यावेळी वैदिक गणित कळलं असतं तर कदाचित मला गणिताची भीती वाटली नसती.
मैं शैलेश जी को कह रहा था कि हमारे बचपन में वैदिक गणित हम सीख लेते तो गणित से इतना डर नहीं लगता, लेकिन उस समय व्यवस्था नहीं थी या हमें पता नहीं था कि हम सीख सकते हैं, तो बड़ा गणित से डर लगता था। मैंने तो 10वीं की परीक्षा में गणित में पास होने के बाद 11वीं में विज्ञान में प्रवेश तो लिया, लेकिन पहला काम ये किया कि गणित की जगह क्या लिया जा सकता है ये सोचकर इकोनॉमिक्स ले लिया। लेकिन मैं ऐसा मानता हूं कि हमारी प्राचीन संस्कृति में गणित का एक बहुत ही विकसित स्वरूप हमको देखने को मिलता है.
खगोलीय तथ्यांना आमच्या पूर्वजांनी गणिताद्वारे शोधलं. अत्यंत उच्च दर्जाचं गणित असल्यानं हे होऊ शकलं. आमच्या संस्कृतीत सर्व शास्त्रांचा पाया गणित आहे. इंग्रजांच्या नव्या शिक्षण पद्धतीनं अल्जेब्रा आला, ते शिकलो. सनातन संस्कृतीनं जगासाठी कल्याणासाठी अखंडित ज्ञान दिलं. जग अल्गोरिदमकडे जात आहे, सूक्ष्म ज्ञानाकडे जात आहे. आमचं ज्ञान अल्गोरिदमपेक्षा वेगळं नाही, असं मत फडणवीसांनी व्यक्त केलंय. जास्तीत जास्त मुलांपर्यंत आता वैदिक गणित हा विषय गेला पाहिजे, त्यासाठी वैदिक गणितासाठी केंद्र सुरू करा. महाराष्ट्र सरकार मदत करेल. सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू करू. राज्य आणि केंद्रीय शाळांच्या विद्यार्थ्यांपर्यंत हे ज्ञान कसं पोहोचेल ते करण्याचा मी प्रयत्न करेन, असं आश्वासन देखील फडणवीसांनी यावेळी बोलताना दिलंय. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच जाहीरपणे आपण गणितात कच्चे असल्याचं मान्य केल्यानंतर मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनीही धाडस करून आपणही लहानपणी गणितात कच्चे असल्याची कबुली याच कार्यक्रमात दिली आहे. भागवत म्हणाले, मीही गणिताच्या भीतीनं दहावीत गणित सोडलं होतं, परंतु गणित आपला पिच्छा काही सोडत नाही. पुढे जाऊन हे लक्षात आलं, अशी प्रांजळ कबुली त्यांनी दिली.
मैंने भी गणित से डर के मैट्रिक में ही गणित छोड़ दिया था, परंतु आगे जाकर ध्यान में आया कि गणित अपना पीछा नहीं छोड़ता, क्योंकि गणना का संबंध सृष्टि के उत्पत्ति से है पूरा, तब से वो चलता है. ऐसा अपनी भाषा में ऐसा कहते हैं कि अव्यक्त को व्यक्त होना है तो गणित से ही शुरू होता है. पूरा का पूरा सांख्य दर्शन ये संख्या के कारण सांख्य दर्शन है.
गणिताचा संबंध सृष्टीच्या उत्पत्तीशी आहे, तेव्हापासून गणित सुरू आहे. गणित हे केवळ आकड्यांचं शास्त्र नाही, तसं मानून चाललो तर गणिताचा दुरुपयोगही होतो. भारतीय गणिताचा विचार विश्व कल्याणाच्या दृष्टीनं झालाय. भारतीय शास्त्रांनुसार सर्वसामान्यांचं आचरण असतं. नवीन विज्ञानात भौतिक सृष्टीचा विचार आहे, परंतु आध्यात्मिक विचार नाही. अध्यात्म आधारित जीवन पद्धती हवी. साधन संपन्नता वाढत आहे, पण संतोष व समाधान कमी होत आहे. आध्यात्मिक दृष्टीच्या आधारावर ज्ञानाची पुनर्रचना करायला हवी, अशी अपेक्षाही भागवत यांनी व्यक्त केली आहे. या दोन मान्यवरांनी आपलं गणित कच्चं असल्याची कबुली दिली, मात्र असं असतानाही आपापल्या क्षेत्रात दिग्गज म्हणून या दोघांची गणना होत असते. त्यामुळे हा व्हिडिओ पाहणाऱ्यांनीही गणिताविषयी फार धास्ती बाळगू नये किंवा आपल्याला दहावीत गणितात कमी मार्क होते असा न्यूनगंड मनात असेल तर तो काढून टाकावा. आयुष्याचं गणित सोडवण्याची कला मात्र प्रत्येकाच्याच अंगात असते, हेच अंतिम सत्य.